आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. दिल्ली विमानतळावर झालं जल्लोषात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार द्वारका एक्सप्रेसवेच्या दिल्ली टप्प्याचं उद्घाटन. आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीत 47% वाढ. गेल्या दशकभरात ही निर्यात कैक पटींनी वाढल्याची केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. अमेरिका आणि रशियाच्या राष्ट्राध्यक्षांमधल्या चर्चेचं भारताकडून स्वागत. भारताच्या शांततेच्या भूमिकेला अनुसरूनच ही बैठक झाल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. मुंबईसह राज्यात दहीहंडीचा उत्साह. अनेक गोविंदा मंडळांनी देखाव्यातून दिली ऑपरेशन सिंदूरच्या वीरांना मानवंदना. महानगरपालिका निवडणुकीच्या विजयाची दहीहंडी महायुतीच फोडणार. हंडीतलं लोणी जनकल्याणासाठीच होणार खर्च. दहीहंडी उत्सवात मुख्यमंत्र्यांचा टोला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात उभारलेल्या 1348 सदनिकांचं वितरण आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं आज सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते होणार उद्घाटन. आणि राज्यात ठिकठिकाणी पावसाची संततधार. येत्या 21 तारखेपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं